नऊ तारखेला माननीय आमदारांनी इथे जो छापा टाकला त्याच्यात त्यांना इथे जेवण निकृष्ट दर्जाचा आढळून आला. आपण पाहणी केली, काय सांगता?
दिनांक नऊ तारखेला मुंढेगाव या सेंट्रल किचनच्या बाबतीत बातमी प्रकाशित झाली म्हणून नाही, परंतु या ठिकाणी अडीचशे मुलं अडीचशे अडीचशे मुली शिक्षण घेत असल्यामुळे सर्वात चांगली आमची सेंट्रल किचन असल्यामुळे आपण वैयक्तिकरित्या भेट द्यावं, सत्य काय आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आलेले बातमी आम्ही ऐकली, मी स्वतः पाहिलेली नाही. मी कदाचित स्वतः जर पाहिली असती तर मी बोललो असतो, परंतु आमचे सहकारी माझे आमदार, या भागातले आमदार, लोकप्रिय आमदार, त्यांना मी सकाळीच बोललो का बा जी वास्तविकता आहे ती पाहिली, तुम्ही माझ्यासोबत आली पाहिजे. त्यांनी हो म्हटले, तोंड भरून हो म्हटले. पण त्याच्यानंतर चार पाच वेळा मी त्यांच्याशी संपर्क केला, तुम्ही चला, आपलं डिपार्टमेंट आहे, तुम्ही आदिवासी आहे, मी आदिवासी आहे, आपले पोरं जर चुकीच्या पद्धतीचं जेवण करत असेल तर योग्य नाही. त्यामुळे आता मी परिस्थिती पाहिली असता मी पोळ्या कशा बनवल्या जाते ते तुम्हाला प्रॅक्टिकल सांगू शकतो. भात कसा बनवला जाते ते पाहिलं, वरण कुठं बनवले जाते ते पाहिलं, आणि जे स्टॉक रूममध्ये जे साहित्य आहे, तुवर डाळ असेल, जे असे वस्तू ते पाहिलेले आहे. आणि ऑनलाईन येते, दिनांक सात तारखेला आलेलं मटेरियल आहे, त्याच्यामध्ये काही आज मटेरियल आलं बा अशातला भाग नाही, रा मटेरियल आज नाही आलं, हे सात तारखेला आलेलं आहे. त्यामुळे हे अतिशय चांगली परिस्थिती आहे. विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं शुद्ध जेवण भेटत असल्यामुळे भविष्यात सुद्धा अतिशय सुंदर जेवण मिळत राहावं. आणि जर काही त्रुटी असेल तर मी अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की यानंतर आमच्या वसतिगृहामध्ये शिकणाऱ्या मुला मुलींना चांगलं जेवण आजपर्यंत मिळत आहे, अशाच प्रकारचं जेवण मिळत राहावं, चांगल्या क्वालिटीचं जेवण मिळत राहावं, अशा सूचना दिलेल्या आहे आणि वैयक्तिकरित्या भेट दिलेली आहे. मला कुठल्याही प्रकारचं चुकीचं इथं आढळलेलं नाही. जे अनियमितता जी झाली होती ते आता अनियमितता सर्व वृत्तपत्रांना, इलेक्ट्रॉनिक मीडियांना माहीत आहे कशामुळे झाली. त्यामुळे भविष्यामध्ये हे जे सेंट्रल किचन सुरू आहे, तिथं सचिव महोदय आहे विजयजी वाघमारे, तिथं आयुक्त मॅडम आहे, आणि आम्ही निर्णय घेतलेला आहे का ज्यां कोण करायला लावलं त्याच्या मागचा व्यक्ती कोण आहे. जो कोणताही व्यक्ती आदिवासी विभागाले बदनाम करण्याचे प्रयत्न केले करणार असेल, तो कॉन्ट्रॅक्टर असो, चालवणारा असो, मालक असो, आम्ही कदापिही आदिवासी विभाग खपवून घेणार नाही, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू.
त्या दिवशी काही मुलांनी लकी जाधव यांना फोन केला, त्यांनी पण ते इथल्या किचनला टाळं ठोकण्यासाठी मुलं घेऊन निघाले होते, पण प्रशासनाने त्यांना वेळ थांबवल्यामुळे त्यांनी इथे पोहोचू शकले नाही.
लक्की जाधव सोबत पंधरा मिनिट माझा काल संवाद झालेला आहे.
मला वाटतं छत्तीसगडमध्ये कुठेतरी आहे, त्याला आज मी बोलावलं होतं. माझा लहान भाऊ आहे, समाजाचं अतिशय चांगलं काम करते, चांगलं नेतृत्व आहे, त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन सत्य असत्याची शहानिशा करायला लावेल. पण चुकीची बातमी देणारा व्यक्ती असेल तर त्यांच्याबद्दल सुद्धा आम्हाला विचार करावा लागेल.
मी जेव्हा त्यांच्याबरोबर तिथे गेलो तिथे एक टेकडी केलेली मागे, तिथे तीन खड्डे खणलेले आहेत. अक्षरशः मुलांनी तिथे जेवण फेकल्याचं आढळून आलेलं आहे. तिथे वरती जाण्यासाठी शिडी सुद्धा लावण्यात आलेली आहे.
आम्ही आता आता आल्याबरोबर सूचना केल्या का बा ह्या जो त्या दिवशी आलेला पेपर आहे, त्या दिवशी बातमी आहे, विद्यार्थ्यांचा आलेलं वेस्ट मटेरियल आहे, कदाचित ते असू शकते, त्याच्याबद्दल आम्ही आज निपटारा करावा म्हणून सूचना दिलेली आहे. परंतु सेंट्रल किचनमधून आदिवासी मुला मुलींना पुरवठा होणारं जे जेवण आहे अतिशय चांगलं आहे, चांगलं राहणार, याच्यापेक्षाही चांगल्या सुधारणा होईल एवढं निश्चय सांगतो.
त्याच्यानंतर जर कोणी दोषी आढळला तर कारवाई करणार.
शंभर टक्के विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून समजून, विद्यार्थी हा आमचा केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदू समजून आदिवासी विभाग काम करत असल्यामुळे, सर्व अधिकारी प्रामाणिकपणे काम करत असल्यामुळे शंभर टक्के दोषी असलेल्यावर कारवाई करेल. खपवून येणार नाही, आमच्या डिपार्टमेंटची बदनामी खपवून घेणार नाही. आम्ही चुकीचं काम करत नाही, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात काम करणारं सरकार आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवणारं सरकार आहे. जनतेने एवढा मोठा विश्वास ठेवला, त्यामुळे पारदर्शकता ठेवून काम करणारं सरकार असल्यामुळे समोरच्याने सुद्धा पारदर्शकता ठेवून काम करावं एवढी अपेक्षा.
तिथे जे कर्मचारी आहेत त्यांचे पण काही प्रश्न आहेत आणि जे ट्रान्सपोर्ट आहे त्यांचे काही प्रश्न आहेत, त्यांनी जे स्ट्राईक केली त्या.
कर्मचाऱ्याचा तो तो विषय त्या कॉन्ट्रॅक्टरचा आहे. टर्म अँड कंडिशनच्या अधीन राहून त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्यांना वाढवून पाहिजे असं मागणी आम्हाला करायला पाहिजे. त्या एक संबंधित कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्याचा दोष त्याच्यामध्ये नाही आहे, तो त्यांचा विषय आहे, ते आमचा विषय नाही. त्यांनी सुरळीत चांगला विषय घेतला तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही चांगला विचार करू.